आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या शारदीय नवरात्रोत्सवास सुरुवात. घटस्थापना झाल्यावर तोफेच्या सलामीनं नवरात्रोत्सवास प्रारंभ. नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी मंदिर परिसर भाविकांनी फुलला. श्री अंबाबाई मंदिरात सकाळी घटस्थापना झाल्यानंतर विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. त्यानंतर खऱ्या अर्थानं तोफेच्या सलामीनं अंबाबाईच्या नवरात्रोत्सवास प्रारंभ झाला. यावेळी अंबाबाईच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं.
शारदीय नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस ची सुरुवात खऱ्या अर्थानं आता तोफेच्या सलामीने झालेली आहे. पहाटे चार वाजता मंदिराचे दरवाजे उघडल्यानंतर गाभाऱ्याचे दरवाजे पावणे पाच वाजता उघडले आणि तिथून काकड आरती होऊन देवताकृत्यांना सुरुवात झाली. साडेआठ पावणे नऊ पर्यंत संपूर्ण देवताकृत्य पूर्ण झाल्यानंतर घटस्थापना झाली आणि घटस्थापना झाल्याची तोफ आताच नुकतीच झाली आणि पूर्ण नगरीला ही घटस्थापना झाल्याचं सूचित झाल्यानंतर सर्व नागरिकांनी आपल्या घरातील पूजेस सुरुवात केलेली आहे. या पद्धतीनं पारंपरिक पद्धतीनं सर्व विधी होतील. दुपारच्या आरतीनंतर दोन वाजता महापूजा बांधली जाईल आणि संध्याकाळी साडेनऊ वाजता सुवर्ण पालखीनं आजच्या दिवसाच्या नवरात्राचे सांगता होईल. आणि त्याच पद्धतीनं पंचमीची त्र्यंबोली भेटीची पालखी असेल किंवा अष्टमीची नगर प्रदक्षिणा असेल किंवा दसऱ्याची सीमोल्लंघनाची पालखी असेल, अशा पद्धतीने हे सर्व पारंपरिक पद्धतीनं सोहळे होणार आहेत. त्याचबरोबर आपण भाविकांच्या सोयीसाठी पाण्यापासून आरोग्यापर्यंत सर्व सुविधा केलेल्या आहेत आणि सुरक्षिततेसाठी आपण एकशे वीस कॅमेऱ्याच्या माध्यमातून संपूर्ण व्यवस्था नजरेखाली ठेवलेली आहे. ए आयच्या माध्यमातून आपण I I T मंडी आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या साहाय्यानं ए आयचा वापर आपण ह्यात करत आहोत. यामध्ये आपण फेस रिडिंग कॅमेऱ्याच्या माध्यमातून फेस कॅप्चर करून प्रत्येक भाविका भाविकाचे रेकॉर्ड तपासले तपासून जाते आणि त्यामध्ये पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगारी पार्श्वभूमीचे जे फोटोग्राफ असतील ते जर त्यामध्ये आढळले तर त्यांना बाजूला करण्याची आपण हे ठेवलेली आहे, तयारी ठेवलेली आहे. त्याचबरोबर हेड काउंटच्या माध्यमातून गर्दीची ठिकाणं किती कुठल्या ठिकाणी किती गर्दी आहे हे निश्चित करून आपल्याला नियोजन करता येईल गर्दी हलवण्याचं. त्याचबरोबर भाविक रांगेतून आल्यावर देवीपर्यंत किती वेळात पोहोचतात ह्यासाठी सुद्धा आपल्याला फेस कॅप्चर कॅमेऱ्याचा उपयोग होणार आहे. अशा पद्धतीनं पारंपरिक आणि आधुनिकतेचा मुळे घालून हे नवरात्रोत्सव सर्वात सुरक्षित आणि जलद दर्शनासाठी भाविकांसाठी कसं उपलब्ध करून देता येईल त्यासाठी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समिती पूर्ण क्षमतेने प्रयत्न करीत आहे.
कशा पद्धतीने दर्शन होणार आहे?
भाविकांची किती संख्या होईल?
अ, दर्शनाची रांग आपण चांगल्या पद्धतीनं अ, अ, नियोजित केलेली आहे. रॅम्प आणि प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मंदिरातून अ, व्यवस्थित दर्शन रांग सुरू सुरळीत आहे आणि या दहा दिवसात पंचवीस ते तीस लाख भाविक दर्शन घेतील अशी अपेक्षा आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.